पावसावरच लागा सगळं आपलं आयुष्य आहे. पाणी काय सांगू
अय, यंदाची दिवाळी कशी झाली गाड्या?
अरे, शेतकऱ्यांची दिवाळी कशी होणार? दिवाळ काढणारी, दुसरं काय. अरे, आपलं गाव पाण्यापासून वंचित. शेतीला पाणी नाही ती नाहीच, प्याला बी पाणी नाही बघ आपल्या गावला.
मला सांग, पण समजा आपल्या सांगोल्यात कुणी उचलून पाणी आणलं, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आपले समजून सोडवले आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमी भाव दिला तर?
अरे, या सांगोल्यात शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणारा, शेतीसाठी पाणी आणणारा असा कोण भगीरथ आहे?
आहे एक भगीरथ. स्वतः मशालीसारखा पेटून दुसऱ्यांना उजेड देणारं एक नेतृत्व आहे, ते म्हणजे दीपक आबा साळुंखे. आणि खरं सांगतो, या सांगोल्याच्या जनतेसाठी पाणी प्रश्न सोडवणारा भगीरथ मला दीपक आबांमध्ये दिसतोय.
अरे, म्हणजे शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सोडवणारा सांगोल्याचा भगीरथ म्हणजे दीपक आबा म्हण की.
हा.
पण गड्या, मला एक सांग, आता आम्ही काय करायचं तेवढं सांग की.
आता ते बी मी सांगू का?
सांग की लेका, सांग की.
ऐक. येत्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून दीपक आबा साळुंखेंना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय आपल्याला.
अरे, चालते की मग, आम्ही पण दीपक आबांच्या पाठीशी उभं राहणार बघ.
हा, आता तुला कळायला लागलं तर मीही येतोय दीपक आबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला.
सांगोला मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबूया आणि सांगोल्याच्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवूया.